नमस्कार, आज आपण शमीच्या झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. शमी एक पवित्र वृक्ष आहे. हिंदू धर्मात शमीच्या झाडाला खूप महत्त्व आहे. शमीची पाने शनिदेवाला, गणपतीला तसेच महादेवाला वाहतात. शमीच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात व आपल्या अडीअडचणी दूर होतात असे मानले जाते. भारतीय संस्कृतीत शमीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पुराणानुसार भगवान श्रीरामाने लंकेवर हल्ला करण्यापूर्वी शमीची पूजा केली होती. तसेच महाभारतात पांडवांनी वनवासाच्या काळात शमीच्या झाडात आपली शस्त्रे लपवली होती. दररोज आंघोळ करून शमीला पाणी घालावे. भगवान शंकराला दररोज शमीचे एक पान अर्पण करणे शुभदायक असे या शमी वृक्षाचे अनेक फायदे आहेत. शमी एक मूळतः भारतीय वनस्पती आहे. तसेच ही एक धार्मिक वनस्पती तर आहे, सोबतच औषधी वनस्पती सुद्धा आहे. व या वनस्पतीचा वापर करून मानसिक रोगांमध्ये सिझोफ्रेनिया, श्वसनाचे विकार, अतिउष्णता, नागिन, लूज मोशन यासारख्या आजारांवर औषध तयार करता येते. जंत पोटात वाढणाऱ्या परजीवीला शमीचा वापर करून काढता येते किंवा मारता येते. डायबेटीज म्हणजे शुगर किंवा मधुमेहामध्ये शमीच्या कोवळ्या पानांचा वापर केला जातो. अशी ही अत्यंत गुणकारी शमी दारात असणे खूप चांगले. परंतु शमीची रोपे घेताना किंवा नर्सरीतून शमी विकत आणताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता पहा, शमीचे रोप हे काहीसे दुर्मिळ असे रोप आहे, त्यामुळे तसेच शमीच्या सारखेच दिसते म्हणून काही ठिकाणी शमी म्हणून सुबाबळीची किंवा बाबळीची रोपे नर्सरीवाले देतात. विशेषतः शहराबाहेरील आणि रोड साईडला बसणारे तसेच अनधिकृत विक्री करणारे या प्रकारची फसवणूक करतात. सगळेच फसवणूक करतात असे नाही, परंतु काही अधिकांश वेळा शमी म्हणून सुबाबळीची रोपे चिपकवली जातात. त्यामुळे शमीची रोपे खरेदी करण्यापूर्वी ज्यांना शमीच्या रोपांच्या संदर्भात माहिती आहे, असे शमीची झाडे ओळखता येतात अशा अनुभवी व्यक्तीला सोबत ठेवावे किंवा आपण नियमित जेथून रोपे विकत घेतो अशा ओळखीच्या किंवा भरोशाच्या नर्सरीतूनच शमीची रोपे विकत घ्यावी. काहीशी दुर्मिळ असल्यामुळे शमी किंचितशी महाग मिळतात. मी ही अतिशय छान अशी रोपे आणलेली आहे. आपल्याला शमीची छोटी रोपे शंभर ते दीडशे रुपयाच्या आसपास मिळतील. दोन वर्ष वय असल्यामुळे आणि सदृढ असल्यामुळे हे रोप मला एकशे ऐंशी ते दोनशे रुपयाच्या दरम्यान मिळालेली आहेत. आता ही झाली बेसिक माहिती. पुढे आपण आपल्या बागेत ठेवण्यासाठी किंवा कुंडीत लावण्यासाठी आपल्या शमीच्या झाडाची पॉटिंग किंवा रिपॉटिंग करायची हे पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला हवी आहे एक कुंडी. मी सोळा इंची कुंडी घेतली आहे. आपण आपल्या जागेनुसार बारा किंवा चौदा इंचाची कुंडी देखील घेऊ शकता.
मी कुंडीला छिद्र पाडून घेतलेली आहे. पाच किंवा सहा छिद्रे कमीत कमी आपल्या कुंडीला हवी, म्हणजे कुंडीत पाणी तुंबणार नाही. या कुंडीला एका बाजूला ठेवून आता यामध्ये आपण थर्माकोलचे तुकडे टाकणार आहोत. आपल्याला प्रश्न पडला असेल, थर्माकोल कशासाठी? तर थर्माकोलच्या तुकड्यांमुळे एकतर कुंडीचे वजन वाढणार नाही, खालच्या बाजूने थर्माकोलमुळे मुळांना ऑक्सिजन मिळेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला पॉटिंग मिक्स कमी लागेल. कुंडीच्या आकारानुसार पहिला थर आपण थर्माकोलचा टाकणार आहोत. शमीचे झाड लावण्यासंदर्भात काही नियमांचे पालन करणे शुभकारक असते. आपल्या घरी शमीचे रोप लावणे शुभकारक असते, परंतु शमीचे रोप घरात ठेवू नये. शमीचे झाड लावण्यासाठी विजयादशमीचा मुहूर्त सगळ्यात चांगला मानला जातो. विजयादशमीला शमीचे झाड हमखास लावावे. त्याशिवाय शनिवारी हे झाड आणणे आपल्या बागेत मध्ये लावणे देखील शुभकारक असते. पहा, थर्माकोल भरपूर झालेले आहे. आता आपण कुंडीला एका बाजूला ठेवू आणि आपल्या शमीच्या झाडासाठी पॉटिंग मिक्स तयार करूया. तर आपल्याकडे हे आहे निंबोळी पावडर, त्यानंतर घरी तयार केलेले कंपोस्ट खत आहे, सोबतच कोकोपीट आहे. हे कोकोपीट अगदी हेल्दी आहे. यासोबतच आपल्याकडे आहे ही माती, आपल्या बागेतील नॉर्मल गार्डन सॉइल. आता आपण पॉटिंग मिक्स तयार करणार आहोत. यासाठी समप्रमाणात आपल्याला कंपोस्ट खत घ्यायचे आहे. हा एक डबा मी कंपोस्ट खत घेतलेले आहे, त्यात आपण तितकेच कोकोपीट मिक्स करणार आहोत. कोकोपीट आपल्या कुंडीचे वजन कमी ठेवेल, ओलावा धरून ठेवेल आणि कंपोस्ट खत रोपाला आवश्यक अन्नद्रव्य पुरवेल. आता यात कोकोपीट आणि कंपोस्ट म्हणजेच जितके कोकोपीट घेतले होते किंवा जितके कंपोस्ट खत घेतलेले होते त्याच्या निम्मे निंबोळी पावडर मिक्स करूया. त्यावर कंपोस्टच्या दुप्पट प्रमाणात आपण माती टाकणार आहोत. आता ही माती मी मोजून घेतलेली होती, त्यामुळे ही पूर्ण माती एकदाच टाकून घेऊ. यावर थोडेसे बुरशीनाशक मिक्स करणार आहोत. या बुरशीनाशकामुळे बुरशी किंवा फंगस आपल्या रोपाला, खास करून रोपांच्या मुळांना लागणार नाही. आता हे मिश्रण आपण एकत्र एकजीव करून घेणार आहोत. आपले मिश्रण रेडी आहे, तयार आहे. आपली कुंडी ज्यामध्ये आपण थर्माकोलचे तुकडे टाकलेले होते ती या पॉटिंग मिक्स जवळ ठेवून त्यात एक थर आपण तयार केलेले हे मिश्रण टाकणार आहोत. यास थोडेसे हाताने व्यवस्थित करून थोडेसे कमी पडत आहे असे वाटते, तर हे देखील आपण यामध्ये टाकूया. इतकं मिश्रण पुरेसे आहे. आता यात आपल्याला रोप लावण्यासाठी आपले शमीचे झाड त्याच्या कॅरीबॅगमधून काढून घेणे गरजेचे आहे. जोपर्यंत मी रोप काढते तोपर्यंत आपण व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
केले का लाईक? नाही, लगेच करा ना. आपले रोप काढून कॅरीबॅगमधून कुंडीच्या मध्यभागी व्यवस्थित बसवले आहे. हे रोप बसवताना यातील काटे आपल्याला टोचणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे बरं. आपले रोप कुंडीच्या मध्यभागी व्यवस्थित बसलेले आहे आणि ही कॅरीबॅग बाजूला टाकून उरलेले मिश्रण आपण आपल्या कुंडीमध्ये भरूया. आपल्याला आपली कुंडी तीन चतुर्थांश भरायची आहे आणि एक चतुर्थांश कुंडी खालीच राहू द्यायची आहे. कुंडी भरल्यावर हलक्या हाताने थोडी थोडी माती दाबावी म्हणजे आपले झाड व्यवस्थित घट्ट बसेल. नंतर आपल्या झाडास भरपूर पाणी देऊन छानपैकी हवेशीर ठिकाणी ठेवावे. तर आपले झाड मस्तपैकी सेट झालेले आहे. आपणही याचप्रमाणे शमीचे झाड आणा. शमीच्या झाडाची खरेदी करताना खात्रीलायक ठिकाणावरून खरेदी करा किंवा ज्यांना शमीच्या रोपांची माहिती असेल त्यांना सोबत ठेवा. शमीचे झाड घरी आणल्यानंतर त्याची व्यवस्थित यथायोग्य पूजा करा. आपल्याही घरी सुख समृद्धी आणि शांती नांदो या शुभेच्छा. शमीचे झाड आपल्या घरासमोर दारात जमिनीत लावावे. जमीन नसेल तर कुंडीतही हे झाड आपल्याला लावता येते. शमीचे झाड लावल्यानंतर हे झाड सुकणार नाही याची काळजी घ्यावी. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, परिवारातील इतर मंडळींना शेअर करा. अजूनही आमचे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे Comment करा. तर ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.